नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री स्वरवेद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला खानदेशमध्ये बनवली जाणारी खास आणि पारंपरिक रेसिपी आज बनवून दाखवणार आहे, ती म्हणजे डाळ गंडोरीची भाजी. थंडीच्या दिवसात ही भाजी घरोघरी बनवली जाते. बनवण्यासाठी अतिशय सोपी ही भाजी आहे आणि खाण्यासाठी तर खूप चविष्ट लागते. खानदेश भागामध्ये प्रत्येक गावोगावी वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवतात, पण आज मी तुम्हाला माझ्या आईच्या पद्धतीने ही भाजी आज बनवून दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण साहित्य बघणार आहोत. अर्धी वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणात मोजाल तर ही शंभर ग्रॅम डाळ आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन काटेरी वांगे घेतलेले आहेत, तीन लहान आकाराचे कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत, पंधरा ते वीस आंबट चुक्याची पानं घेतलेली आहे. ही पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. पंधरा ताज्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही या मिरच्या कमी करू शकतात, पण ही भाजी तिखटच छान लागते. या सर्व भाज्या मी आता कट करून घेते. सर्व भाज्या मी कट करून घेतलेली आहे. या भाजीला दायगंडोरी असं खानदेशामध्ये म्हटलं जातं. दाय म्हणजे ही तुरीची डाळ आणि गंडोऱ्या म्हणजे या मिरच्यांच्या गंडोऱ्या असतात. डाळ आणि या गंडोऱ्या एकत्र शिजवून भाजी केली जाते, त्यामुळे या भाजीला दाय गंडोरी असं म्हटलं जातं. सर्वात आधी आपण ही डाळ कुकरमध्ये टाकून स्वच्छ एका पाण्याने धुवून घेणार आहोत. डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण अडीच वाट्या पाणी टाकून घेणार आहोत. अर्धी वाटी आपली डाळ होती, त्यामुळे मी यामध्ये अडीच वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. यानंतर आपण यामध्ये शेंगदाणे टाकणार आहोत. यानंतर कट केलेल्या भाज्या मी यामध्ये टाकून घेते. बरेच जण यामध्ये पालक पण टाकतात आणि मेथीची भाजी पण टाकतात. जर तुमच्या इथे अवेलेबल असेल तर तुम्ही यामध्ये थोडी थोडी टाकली तरी चालेल. अर्धा चमचा मी यामध्ये हळद टाकून घेते. अग-, डाळ अगदी मऊ शिजण्यासाठी यामध्ये एक पळी तेल टाकून घेते आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून या सर्व भाज्या अगदी मऊ शिजवून घ्यायच्या आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर थंड होतो तोपर्यंत आपण फोडणीला लागणारं साहित्य बघणार आहोत. त्यासाठी एक चमचा जिरं घेतलेला आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे, एक चमचा धनेपूड घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, दोन चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचा कूट मी अर्धी वाटी घेतलेला आहे. कट केलेली कोथिंबीर घेतलेली आहे. एक कांदा मी अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे. अगदी आपल्याला बारीक बारीक असा कट करून घ्यायचा आहे. कुकर थंड झालेला आहे आणि कुकरमधली पूर्ण वाफ निघालेली आहे. या शिजलेल्या भाज्या आणि डाळ आपण घोटून घेणार आहोत. अगदी बारीक अशा आपल्याला हे छान असं घोटून घ्यायचं आहे. अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या स्वरवेद रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. डाळ आणि भाज्या मी अगदी बारीक अशा घोटून घेतलेल्या आहे. हे मी बाजूला ठेवते आणि भाजीला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी दोन पळे शेंगदाण्याचं तेल टाकून घेते. शेंगदाण्याचं तेल नसेल तर कुठलं दुसरंही वापरलं तरी चालेल. हे तेल आता आपण गरम होऊ देणार आहोत. तेल तापलेलं आहे. तेलामध्ये मी जिरं टाकून घेते. जिरं तडतडलं आहे. यामध्ये मी हिंग टाकून घेते. यानंतर आपण कट केलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा छान तेलामध्ये गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपण तळून घेणार आहोत. यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता आणि कांदा छान आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला तळू द्यायचा आहे. कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते. अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला तेलामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर आपण खोबऱ्याचा किस यामध्ये टाकून घेणार आहोत. बरेच जण खोबऱ्याच्या किसाच्या ऐवजी खोबऱ्याचे काप पण यामध्ये टाकतात. शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेणार आहोत. खोबऱ्याचा किस आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला तेलामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर आपण यामध्ये गरम मसाला टाकून घेणार आहोत. धनेपूड टाकून घेणार आहोत. धनेपूड आणि गरम मसाला पण तेलामध्ये मिक्स करून आपण दोन सेकंद तरी असंच तळू देणार आहोत. खोबऱ्याचा किस आणि शेंगदाण्यांचा कूट तेलामध्ये छान खरपूस तळला गेला आहे. यामध्ये मी पाव चमचा हळद टाकून घेते. हळद आपल्याला तेलात टाकताना थोडीच टाकायची आहे, कारण आपण भाज्या शिजताना पण हळद टाकली होती. थोडी कोथिंबीर यामध्ये टाकून घेते. कोथिंबीर पण आपल्याला तेलामध्ये छान तळू द्यायची आहे, म्हणजेच कोथिंबीरचं फ्लेवर छान तेलात उतरतं. यामध्ये आता डाळ आणि भाज्या शिजलेल्या आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हळूहळू आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
तेलामध्ये आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे ही भाजी तुम्हाला घट्ट ठेवायची असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता. जितकी तुम्हाला पातळ करायची असेल तितकं तुम्ही यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. थंड पाणी अजिबात टाकू नका. थंड पाणी टाकल्याने भाजीची चव एवढी छान लागत नाही, त्यासाठी गरम पाणीच आपल्याला भाजीत टाकायचं आहे. यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. पुन्हा मी या भाजीमध्ये मीठ मिक्स करून घेते आणि या भाजीला आपण एक उकळी येऊ देणार आहोत. भाजीला उकळी आलेली आहे. आपण ही भाजी दहा मिनिटं अशीच उकळवून घेणार आहोत. दहा मिनिटं भाजी उकळून तयार झालेली आहे. आपली दायगंडोरी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. या दायगंडोरीमध्ये भाकर चुरून चुरून खायला अप्रतिम अशी लागते. चला तर मग आपण ही भाजी छान अशा सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही पण ही दायगंडोरीची रेसिपी नक्की बनवून बघा. तुमची रेसिपी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.